आज बघा मी इथे चार प्रकारच्या चटण्या बनवणार आहे. ह्या चटण्या जशी ताटाची शोभा वाढवतात तशी जेवणाची चवसुद्धा वाढवतात. तर ह्या चटण्या इथे तुम्ही पाहू शकता, शेंगदाणे घेतले आहे मी. आपण शेंगदाण्याची चटणी, जवसची चटणी आणि तिळाची चटणी, परत ही काळं कराळ आहे त्याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी लसूण घेतला आहे भरपूर, लाल मिरची, सुकी लाल मिरची आणि इथे जाडं मीठ घेणार आहे मी. तर आता हे आपण सर्वात आधी या पॅनमध्ये जवस टाकून छान खरपूस असं भाजून घेणार आहोत. तर हे जवस थोडंसं तडतडायला लागलं की लगेच काढून घेणार आहोत आपण. आणि हे मध्यम आचेवरच भाजायचं आहे, नाहीतर याची चव थोडीशी वेगळी लागू शकते. तर आता इथे तडतडायला लागलं जवस की लगेच काढायचं आहे आणि थंड करायचं. आता हे पांढरे तीळ आपण भाजून घेणार आहोत. हे आधी स्वच्छ निवडून घ्यायचे आणि नंतर भाजून घ्यायचे आहेत. आता तीळसुद्धा काढून घेणार आहोत आपण. आता हे काळं कराळसुद्धा भाजून घेणार आहोत आपण. हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत ताटामध्ये. शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले आहेत. तर आता ह्या लाल सुक्या मिरच्यासुद्धा आपण परतून घेणार आहोत.
तर ह्या मिरच्यासुद्धा आपण भाजून घेतल्या आहेत. थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत ह्या मिरच्या. तर आता बघा ह्या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये शेंगदाणे टाकून घेऊ. यामध्ये लाल मिरच्या ज्या आपण परतून घेतल्या आहेत त्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. ह्या जास्त तिखट नाही आहेत मिरच्या, तर मी इथे थोडे जास्त प्रमाणातच घेत आहे. आता ह्यामध्ये आपण ह्या लसूण पाकळ्या भरपूर अशा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे जे खडं मीठ किंवा जाडं मीठ बोलतो ते टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. आता ही आपण या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण ह्याच जारमध्ये या हे जे काळं कराळ आहे भाजलेलं ते टाकायचं. लसूण पाकळ्या, लाल मिरच्या आणि चवीनुसार मीठ हे सुद्धा आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान कलर आलेला आहे या चटणीला सुद्धा आणि मस्त असा सुगंध येत आहे या चटणीचा. तेवढेच चवीला सुद्धा छान लागते ही चटणी. तर आपली ही दुसरी चटणी सुद्धा तयार आहे. आता आपण याच जारमध्ये हे जे पांढरे तीळ आहेत भाजलेले ते सुद्धा टाकून घेऊ. मिरच्या सुद्धा टाकायच्या आहेत, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हे आधी आपण परतून घेऊ. नंतर लसूण टाकून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायची आहे ही सुद्धा चटणी.
तर ही तिसरी पांढऱ्या तिळाची चटणीसुद्धा तयार आहे. आता आपण ही जी चौथी चटणी आहे ती जवसची बनवणार आहोत. तर हे भाजलेलं जवस आहे ते टाकायचं जारमध्ये आणि मिरची, मीठ, लसूण पाकळ्या टाकून ही सुद्धा वाटून घेणार आहोत आपण. तर इथे पहा, ही जवसची चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता ह्या तुम्ही छोट्या छोट्या बरण्यामध्ये भरून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवल्या तरी चालेल किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवल्या तरी चालेल. मस्त अशा ह्या झणझणीत आणि चमचमीत चटण्या तयार झाल्या आहेत. तर ह्या चार प्रकारच्या चटण्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.